किती आरक्षण समावेश जी कुन भी पत्र वाटप झाली ती बोगस आणि बेकायदा असल्याचं हके हा, म्हणाले मुंबईतील कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला मंत्र्यांना अंतरवालीत बोलावून घ्या मुंबईत दंगली घडवायला चालले आहात का सवाल देखील हकेंनी केलाय जी जात मागे पडते तिला पुढे आणण्यासाठी आरक्षण दिलं जातं मग त्यात तुम्ही बसतच नाही असं हके म्हणाले नसून तुम्ही मागास कसे असा सवाल केला के संघर्ष यात्रा निश्चित काढली जाणार आरक्षणाच्या लढ्याची पुढील दिशा आणि स्वरूप ठरवण्यासाठी आजची बैठक असल्याचं हाके म्हणाले राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही बैठक घेत आहोत ओबीसीची संघर्ष यात्रा निश्चित काढली जाणार आहे लवकरच याबाबत निर्णय जाहीर केला जाणार आहे कुणीतरी मुंबईला जात आहे कुणीतरी निर्णय जाहीर केलाय आणि यंत्रणा वेटीस धरत आहे मात्र आम्ही तसं करणार नाही असं हके म्हणाले आरक्षणातील जरांगेंना किती कळतं आरक्षणाचे अधिकार आयोगांना असतात ज्या जातींचा ओबीसीत समावेश केला जातो त्या ओबीसीतील उपजाती आहेत असं हके म्हणाले ओबीसीत नव्यानं जाती सामील केल्या आहेत असं काही नाही त्यांना त्यातलं काही कळत नाही ज्यांना कळतं त्यांनी पुढे यावं असं हके म्हणाले आरक्षण कुणालाही दिलं जात नाही जी जात मागे पडते तिला पुढे आणण्यासाठी आरक्षण दिलं जातं त्यात तुम्ही बसतच नाही असं हके म्हणाले आतापर्यंत जे कुणबी प्रमाणपत्र वाटप झालं ते बोगस बेकायदा असल्याचं हाके म्हणाले कुणबी नोंदी आढळल्या म्हणून तुम्ही मागास कसं असं सवाल हाकेंनी केला आता लढत ओबीसी कुणबी अशी नाही तर बोगस कुणबी विरुद्ध कुणबी अशी होणार कुणबींचा आधार घेऊन कुणी घुसखोरी करत असेल तर ओबीसी आरक्षण संपण्याचा हा प्रकार असल्याचं हके म्हणाले मुंबईतील कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला तुम्ही मंत्र्यांना अंतरवालीत बोलावून घ्या तुम्ही दंगली मुंबईत घडवायला चालले आहात का असा सवाल जरांगेंना हके यांनी केला आहे मुख्यमंत्र्यांना टार्गेट करणं हा त्यांचा अजेंडा आहे आता लढत ओबीसी विरुद्ध कुणबी अशी होणार नाही तर बोगस कुणबी विरुद्ध कुणबी अशी होणार आहे जे घडत आहे बेकायदा घडत आहे सर्वोच्च न्यायालयानं जो निवाडा दिला त्याचं उल्लंघन तुम्ही करत आहात असं हक्के म्हणाले